खोटं, हां खोटं बोलायचं नाही, ओरिजिनल सांगून ओरिजिनल निघायचं आहे. नवी मुंबई म्हटलं की कोणताच मराठा घरी बसणार नाही. जे मागच्या वेळेला येऊ शकले नाही ते ह्या वेळेला पुढच्या रांगेत असणार आणि जे मागच्या वेळेला आले होते ते घरी बसूच शकत नाही. म्हणजे उद्या असं कोणी म्हणायला नको की आडमूट धोरण आहे, चर्चा नाही असं. आणि ह्या बारीनं तर सगळ्यांनी मिळूनच नाही, तिरडी सोबत नेणार आहे. आपण पैदा केलेल्या लेकरांची, त्याच्या भविष्याची त्यांना एवढी का काळजी असावी? आणि म्हणून मुंबई नाही, सरकार हरामखोरी करा पण इतकी. तर मंडळी, ओळखलत का मला? मी तुमचा भाऊ, मित्र आणि शेतकरी पुत्र Trishul पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मला एक सांगा, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला कोण कोण येणार आहे? खोटं, हां खोटं बोलायचं नाही, ओरिजिनल सांगून ओरिजिनल निघायचं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून ही माहिती आवडल्यास आपल्या इतर बांधवांपर्यंत पोहोचवा. चला मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या महत्त्वाच्या विषयाला. मला माहीत आहे आणि खात्रीसुद्धा आहे की मुंबई म्हटलं की कोणताच मराठा घरी बसणार नाही. जे मागच्या वेळेला येऊ शकले नाही ते ह्या वेळेला पुढच्या रांगेत असणार आणि जे मागच्या वेळेला आले होते ते घरी बसूच शकत नाही. लक्षात घ्या, सगळे सगळे म्हणजे सगळे एकदम सज्ज झालेले आहेत, फक्त उद्याच्या मीटिंगची वाट पाहत आहेत. एकदा का निघाले की आग्या मोहळासारखे सगळे मुंबईत घुसणार आणि मुंबईत मुंग्यांसारख्या भगव्या रांगाच रांगा लागल्या पाहिजे. जिकडं बघाल तिकडं नुसतं भगवं. कोणाला वाटत नाही हो आपला मुलगा साहेब झाला पाहिजे, कोणाला वाटत नाही आपली मुलगी नोकरीला लागली पाहिजे. आणि अर्ध्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालंय तर ते फक्त मनोजदादा जरांगे पाटलांमुळे. आणि जे राहिलेलं आरक्षण बाकी आहे ना ते आपण घेणार आहोत एकोणतीस ऑगस्टला आणि त्यासाठीच आपल्याला मुंबई जाम करायची आहे आणि त्यासाठी सर्व मराठ्यांनी पाटलांसोबत झटून राहिलं पाहिजे. पण भावांनो, मुंबई जाम करणं म्हणजे फक्त माणसं गोळा करण्या इतकं सोपं नाही. त्यासाठी पाहिजे असतं ते नियोजन महत्त्वाचं आहे आणि त्याच नियोजनासाठी आपल्याला येत्या एकोणतीस जून वार रविवार ह्या दिवशी मराठा समाजाची राज्यव्यापी बैठक आयोजित करली केलेली आहे. अंतरवली सराटीत होणाऱ्या या बैठकीला आपण हजर राहायचं आहे आणि मुंबईला निघण्याची तयारी करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की बुवा हे काय लावलं सारखं सारखं सभा आणि बैठका. भावांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा वारंवार युद्ध करावं लागत होतं. जर त्यांनी असंच म्हणलं असतं तर आज आपल्याला हे हिंदवी स्वराज्य बघायला मिळालं नसतं. आणि म्हणून सांगतो की आपण सुद्धा आपल्या समाजासाठी, आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याचा विचार करून पाटलांच्या बाजूनं खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. जेव्हा एकोणतीस ऑगस्टचा सूर्य निघेल ना, ती पहाट मराठ्यांसाठी विजयाची पहाट असेल. पाटील म्हणतात, समाज माझ्यासाठी मायबापाच्या रूपात आहे आणि त्यासाठी समाजाला या संकटातून काढायचं स्वप्न माझ्यात पाहिलंय या गोरगरिबांनी. गोरगरिबांनी सुद्धा थाटात म्हटलं पाहिजे की आपलं लेकरू साहेब झालंय का? तुम्हाला नाही वाटत का असं?
आपण संघटित नव्हतो, त्यामुळे आपल्याला हे शब्द ऐकायला मिळत नव्हते. आणि यामागे आणखीन एक कारण होतं. एक तर आम्ही शेती कसतो म्हणून आम्ही गरीब आहे आणि दुसरं असं आहे की आम्हाला आरक्षण नाही, त्यामुळे जे साहेब शब्द आमच्या कानावर येत नाही. बघा किती काळजाला भिडणारे शब्द आहेत आणि काय तळमळ आहे. मग तुम्ही सांगा, अशा आपल्या रांगड्या नेत्याला आपण एकटं पाडू शकतो का? मला माहीत आहे संपूर्ण मराठा समाज आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीर आहे. सरकारनं आपली फसवणूक केलेली आहे हे सगळ्यांना माहीत आहे. भावांनो, अधिसूचना तर काढली पण त्याची अंमलबजावणी केली नाही आणि त्याच कारणामुळं आपण वाशीमधून परत आलो होतो. पण आता नाही, आता एकोणतीस ऑगस्टला मराठे मरणाला समोर जातील, पण ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाहीत. मनोजदादा जरांगे पाटील पद्धतशीर नियोजन लावत आहेत, ते तुम्हाला लक्षात येतच असेल. प्रत्येक आजी माजी सन्माननीय आमदार, खासदार, मंत्री, सगळ्या लोकप्रतिनिधींना दादांनी स्वतः फोन केलेत आणि त्यांना चर्चेला बोलवलं, त्यांच्याजवळ निरोप दिला, सगळ्यांना विश्वासात घेतलं. मग तो कोण्याही पक्षाचा का असेना आणि कोणत्याही समाजाचा का असो. म्हणजे उद्या असं कोणी म्हणायला नको की आडमूड धोरण आहे, चर्चा नाही, असं नाही तसं नाही. कारण ह्या लोकांना नुसतं कारणच पाहिजे असतं आणि ह्या फोन लावल्यामुळे आता तो प्रश्न मिटला. आता नेते येऊन गेले म्हटल्यानं त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा नेते, भावी नेते हे सगळे मोठं योगदान देणार, यामध्ये शंका नाही. आणि जर कोणी गडबड केलीच ना तर आपण सगळे हुशार आहोत, पद्धतशीर लक्षात ठेवतो आणि कार्यक्रम पण करतो. आणि ह्या बारीनं तर सगळ्यांनी मिळून अशी पक्की गाठच बांधून ठेवायची, कारण आता दादा उपोषणाला बसत आहेत आणि निश्चय पक्का आहे. तो माणूस कोणालाच ऐकत नाही, कोणालाच आवरत नाही, तिरडी सोबत नेणार आहे. अहो, इथं कोण कोणाचं नाही हो, तो माणूस आपल्यासाठी, समाजासाठी झिजतोय, मरणाच्या दारातून आलाय. आपण पैदा केलेल्या लेकरांची, त्याच्या भविष्याची त्यांना एवढी का काळजी असावी? आपण आधीच एक त्यागी स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांसारखा सच्चा नेता आपण गमावलाय. एका तपानंतर अशी माणसं जन्म घेतात, त्यांना सांभाळणं, त्यांना जपणं आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. आंदोलन आहे, मुंबईला जायचं आहे, ठीक आहे, पण हे उपोषण म्हणले की मला खरंच भीती वाटते हो. कारण ते सगळे दादांचे ते सगळे उपोषण मी या डोळ्यांनी बघितलेत. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सर्वस्व लावून हे इथपर्यंत आणलंय ना, त्यांचे उपकार काय कमी नाही. पण आता इथून पुढं ही जबाबदारी आपल्यासुद्धा हातात आहे आणि म्हणून मुंबई, मी तर म्हणतो घरातल्या प्रत्येकांनी मुंबईची तयारी करायची. इकडे आपल्याच्याने काही बंद पडत नाही आणि मुंबई आले तर समाजाचा फायदाच होईल. असो, तर आपण पाटलांना दिलेल्या साथीमुळं कायद्याची तारीख बदलली जाणार आहे आणि त्या दिवशीपासून ओबीसीचा नवीन कायदा पारित होणार आहे. त्यात मराठे सुद्धा असतील. बघा आता यांनी पाटलांसोबत आणि गोरगरीब मराठ्यांसोबत कसा खेळ केला.
मराठ्यांना अगोदर आरक्षण नव्हतं म्हणाले, देता येत नाही. त्यानंतर मग ई डब्ल्यू एस दिलं आणि परत त्यांनी ई डब्ल्यू एस बंद केलं. ए सी बी सीमध्ये दहा टक्के दिलं जे न टिकणारं होतं. मग आता तुम्हीच सांगा, यांना आपण कोणतं आरक्षण मागितलं होतं? पाटलांची मागणी काय होती? ते राहिलं बाजूला, यांनी जे ई डब्ल्यू एस दिलं होतं त्याचा खेळ केला आणि पाटलांमुळे ई डब्ल्यू एस गेला अशी ठिणगी टाकली. नाही, सरकार हरामखोरी करा पण इतकी नका की ते उघडी पडल. आता बघा, यांनी ओबीसी मधून आरक्षणाला नकार दिला आणि शिंदे समिती गठीत केली. लाखोनं नोंदी सापडल्या आणि त्या नोंदीच्या आधारावर संपूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये जायला हरकत नव्हती. पण यांनी तिथे पण गद्दारी केली. शिंदे समितीच्या कामाला स्थगिती दिली, पण पाटील यांना बरोबर इंजेक्शन देतात. यांची पाटलांचं नाव ऐकूनच फाटते, पण हे मजबूर आणि लाचार आहेत त्या टरबुजाचे. आजपर्यंत पाटलांनी रेकॉर्ड केलंय, मराठे ओबीसी मध्ये तर जातच आहेत, पण यांना लोकसभेला जे कचका दाखवला ना तो यांच्या आयुष्यभर लक्षात राहण्याजोगा आहे. आणि हीच भीती सरकारला कायम असते. आता मराठ्यांच्या पोरांवर ज्या केसेस होत्या ना त्या त्यांनी आता पाटील आणि मराठ्यांच्या भीतीनं मागं घेतल्या आणि हीच मराठ्यांची भीती यांना कायम राहिली पाहिजे. म्हणून आपल्याला परत एकदा मुंबईला जायचं आहे. पण त्या अगोदर अंतरवलीत एकोणतीस ऑगस्टच्या नियोजन बैठकीला सर्वांनी कोणीही घरी न राहता न विसरता उपस्थित राहा. याच बैठकीमध्ये आपल्याला कळणार आहे की नेमकं मुंबईत कशासाठी जायचं आहे, कोणता मार्ग राहील आणि नेमकं काय करायचं आहे. तर सांगा आता तुमच्या गावातून किती लोक मुंबईला सोबत घेऊन येणार आहात तुम्ही? हां, तर त्यांना सांगा अंतरवलीत नियोजन बैठकीला सुद्धा आपल्याला जायचं आहे. त्याच बैठकीत आपल्याला समजेल की सोबत काय काय घ्यायचं, कसं जायचं, कुठं थांबायचं आणि महत्त्वाचं म्हणजे या बैठकीनंतर सगळं चित्र क्लिअर होणार आहे. म्हणून यायला लागतंय, है ना? तर भेटू मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. जाताना परत एकदा सांगतो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी पूर्ण वेळ तिकडेच असणार आहे आणि आपल्या आंदोलनाच्या पूर्ण अपडेट आणि जे काय असेल ते सर्व आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा व्हिडिओ आपल्या गावकऱ्यांपर्यंत, प्रत्येक बांधवांपर्यंत पोहोचवा ही विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.